नमस्कार मित्रांनो, कर्मचारी निवड दमण अंतर्गत वनरक्षक आणि वनपाल पदाच्या एकूण 51 रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. 5 ऑगस्ट 2024पासून अर्ज सुरू झालेले आहेत आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 3 सप्टेंबर 2024 आहे. या पदभरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, परीक्षा शुल्क, वयोमर्यादा, मिळणारी वेतनश्रेणी इत्यादी बाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. भरतीचा प्रकार आहे सरकारी भरती आहे आणि विभागाचे नाव आहे कर्मचारी निवड मंडळ दमण अंतर्गत वनरक्षक आणि वनपाल पदाच्या एकूण 51 रिक्त जागा भरण्यासाठी भरती सुरू झालेली आहे आणि एकूण रिक्त जागा या 51 आहेत आणि वनरक्षकसाठी 42 रिक्त जागा आहेत आणि वनपालसाठी 9 रिक्त जागा आहेत. शैक्षणिक पात्रता ही पदाच्या आवश्यकतेनुसार आहे, ती समोर बघूया. पदाची शैक्षणिक पात्रता ही वनरक्षकसाठी 12वी पास असणे गरजेचं आहे, वनपालसाठी 12वी पास असणे गरजेचं आहे. नोकरीचे ठिकाण हे दमण आहे. वयोमर्यादा तुम्हाला अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे वय किमान 18 ते कमाल 27 वर्ष असणे गरजेचं आहे तुमचं वय. आणि परीक्षेसाठी तुम्हाला फी लागणार आहे. SC ST महिला उमेदवाराकरिता कोणतीही फी घेतली जाणार नाही आणि इतर सर्व वर्गासाठी आणि पुरुषाकरिता 200 रुपये फी घेतली जाणार आहे. पगार म्हणजे वेतन तुम्हाला म्हणजेच पगार तुम्हाला वनरक्षकसाठी 21,700 ते 69,100 रुपये एका महिन्याला भेटू शकतो. प्लस त्याच्यामध्ये 2,000 रुपये भत्तासुद्धा तुम्हाला भेटू शकतो. आणि वनपालसाठी तुम्हाला 29,200 ते 92,300 रुपये तुम्हाला पगार भेटू शकतो. त्यामध्ये तुम्हाला 2,800 रुपये तुम्हाला भत्ता भेटू शकतो. तर अर्ज करण्याची पद्धत ही डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी लिंक दिली जाईल, तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. आणि अर्ज सुरू होण्याची तारीख ही 5 ऑगस्ट 2024 पासून सुरू झालेली आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 3 सप्टेंबर 2024 आहे. तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक दिली जाईल, तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.